आज मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकजी चव्हाण साहेब तसेच महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब तसंच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार पदाधिकारी या सर्वांच्या समावेश उपस्थितीत आदरणीय व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे त्यानंतर मी मनापासून मान्यवरांचे व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे पवनभाई सर्वांचे सर्वांचे सर्वांचेच या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो माझ्या भाऊपूषण निश्चित आहे वडिलांची आठवण आली मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल मी निश्चितपणे ती निष्ठेने पाठ पाडे आणि आणि या दोन्ही जनतेसाठी मी जे कष्ट पडतील जे मला सेवा मिळेल आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी अदरणी नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे काम करेन एवढंच मी आम्हाला सांगतो धन्यवाद